हे जे आहे हे तर आपल्याला सुरुवातीपासून अ, हे जर आपण अ, शिकवलं घरी पोरांना तर आपल्या नवीन व- वस्तू घेण्यामध्ये पण आपला पैसा वाचतो. आणि धडपडीच्या जीवनमध्ये ना आपल्याजवळ पाकिटमध्ये पैसे असतात ना वेळ असतो तन नाही मन नाही आणि धन नाही. आणि हे जे वस्तू आहे ते सर्व आपल्याला टाकाऊपासून टिकाऊ बनवलेला हे जास्त आहे. आता आपण काय करतो पायपुसणी घ्यायला गेले तर तीनशे चारशे रुपयाची पायपुसणी घेते. तेच साडी ती चादर घरी दुम्मत मारली त्याला टाके मारले आपली पायपुसणी तयार होऊन जाते. हे एक आपल्या जीवनाचं हे आहे क- कसा विकास करायचा पैसा कसा वाचवायचा ते आहे. त्यानंतर असं आहे की बा कितीही केलं तुम्ही हे वाचवलं तर याच्याने आपली काही प्रगती होणारी नाही आहे. हे जे आहे ना हे तर आपल्या स्त्रीचं काम आहे. पण आज जर आपल्याला घ- आपल्या गावाची आपल्या जगाची आपल्या घरघरची जर आपला विकास करायचा आहे तर प्रत्येकाची परिस्थिती एवढी नाजूक आहे की प्रत्येकाला असं वाटते की मी शेतात जाईन तरच माझं पोट भरेल माझं चूल चालेल माझं चूल चालेल मी चालू शकणार नाही. तर त्याच्यातून आपल्याला वेळमधून वेळ असा काढायचा आहे की पूर्ण वेळ आपल्याला मुलांसाठी द्यायचा आहे. इतकं ए- ए- एवढा वेळ द्या तुम्ही एवढं हातात संकल्पना करा तुम्ही एवढा संकल्प घ्या की माझ्या मुलाला मी इंजिनियर केल्याशिवाय राहणार नाही माझ्या मुलाला मी डॉक्टर केल्याशिवाय राहणार नाही वकील केल्याशिवाय राहणार नाही आणि एक चांगला शेतकरी केल्याशिवाय मी राहणार नाही. तर आपल्या गावाचा आपल्या घराचा आणि आपल्या आपल्या सर्वांचा परिवारमध्ये पण आपलं नाव होते हे जास्त सर्वात महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही संकल्प घेऊन घ्या. मी आता माझ्या पोरांना काय सांगितलंय? माझ्या पोरांना मी M B B S M S M C S केल्याशिवाय मी डोळे लावणार. तसा तुम्ही पण संकल्प घेऊन घ्या. म्हणजे आप- आपण जे बोलतो ना ते सत्य घडतेच आणि होणारच ते. आपण जो बोलतो ना आई वडील की माझ्या मुलांना मला हे बनवायचं आहे. आता जिजामातेने म्हटलं होतं की बाबा मला शिवाजी राजे कसे बनायला पाहिजे तसं मग त्या प्रत्येकाचं तुम्ही काहीतरी गुण घ्या. तुम्ही प्रत्येकाजवळ ना आता.
होते. तसं म्हणजे जन्मता मुलाच्या मेंदूची वाढ आईच्या गर्भाशयात असताना तीस टक्के होऊन गेलेली असते. म्हणजे जो आपण आता पूर्ण आपण आपली पूर्ण वाढ झालेली आहे. आपण जर आपली वाढ शंभर टक्के जर असेल तर त्यातली तीस टक्के वाढ ही जन्मताच होऊन जाते. म्हणजे आईच्या गर्भात असतानाच होऊन जाते. आणि त्याच्यानंतर दोन वर्षापर्यंत पंच्याहत्तर. म्हणजे बघा एक तृतीयांश जी वाढ आहे पूर्ण आयुष्याची ती दोन वर्षापर्यंतच होऊन जाते. त्याच्यामुळे हे आपले दोन वर्ष जे आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहे. या काळातच आपण मुलांना जास्त वेळ दिला पाहिजे आणि जास्त जपलं पाहिजे.
त्यांचा संबंध जास्त आईशीच असतो कारण पालक हे बाहेरच असतात. त्यांना संगोपनाची जबाबदारी पूर्ण आई पार पाडते त्यांना त्यांचं अन्न पाणी सगळ्या सगळ्या गोष्टी. खरं तर लहान मुलांवर जे कमी वयामध्ये झिरो ते पाच मध्ये जे संस्कार मिळतात ते आईची जबाबदारी आहे. आज आपण बघतोय की समाजाची दिशा लहान मुलांना कुठेतरी घेऊन जाते. आणि मॅडमांनी सांगितलं असं मोबाईलचा जो वेळ आहे आज आपण सुद्धा आपल्या कामांमध्ये व्यस्त किचनमध्ये जातो तेव्हा हा घे मोबाईल. मी तोपर्यंत पोळ्या करून येते. मी तोपर्यंत माझं काम करून घेते. तो त्याचा त्याला युट्यूब गेम्स सगळे डाउनलोड सगळं काय गोष्टी आज माहिती आहे. आणि याच्यामुळे त्याला सायंटिफिक जे काही त्याचे रिझन्स आहेत हार्ट ब्रेक होणे माइंडवरती लवकर भविष्यात अठरा वर्ष त्याने पूर्ण केले.
आज मस्कावत बीट अंतर्गत अ, खिर्डी बुद्रुक या गावामध्ये पालक मेळावा आयोजित करण्यात आला. या पालक मेळाव्याचा मूळ उद्देश पालकांनी आपल्या बालकांसाठी वेळ द्यायला पाहिजे आणि आपल्या मुलांवर चांगले संस्कार व अ, चांगल्या अ, संधी मुलांना अ, उपलब्ध करून दिल्या पाहिजेत जेणेकरून आपल्या मुलांच्या मेंदूचा विकास जो आपण अ, तीन वर्षाच्या अंत आत पंच्याहत्तर टक्के होणे अपेक्षित आहे तो योग्य रीतीने झाला पाहिजे. यासाठी वेगवेगळे उपक्रम आमच्या सेविका मदतनीसांनी तयार केले व याचा पालकांनी आणि मुलांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अ, यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले. तरी बऱ्याच पालकांचा आम्हाला चांगला सहभाग मिळाला व कोणत्या गोष्टीतून मुलांचा कोणता विकास होणार आहे हे पालकांनी अ, तसेच आमच्या खिर्डी बुद्रुक अ, ग्रामपंचायतीच्या अ, सरपंचताई यांनी अ, प्रत्येक गोष्टीतनं मग आपल्या बालकांना काय शिकायला मिळेल याचं आवर्जून विचारपूस करून त्यांनी सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या.